यानंतर या समारंभाचे अध्यक्ष स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर या संस्थेचे विद्यासमितीचे अध्यक्ष आदरणीय श्रीरामजी साळुंखे यांचाही सन्मान आदरणीय प्राचार्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित असणारे स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे माजी सहसचिव आणि सातारा जिल्हा विभाग प्रमुख आदरणीय प्राचार्य डॉक्टर राजेंद्रजी शेजवळ साहेब, यानंतर स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर व्यवस्थापन मंडळाचे सदस्य आदरणीय प्राचार्य कॅप्टन डॉक्टर महेश गायकवाड सर यांचाही सन्मान आमच्या विद्यालयाचे कुटुंब प्रमुख देसाई सर या ठिकाणी करतायत. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर व्यासपीठावरती विराजमान आहेत. नागठाणे ग्रामपंचायतीचे सन्माननीय उपसरपंच सन्माननीय अनिलजी साळुंखे यांचाही सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. नागठाणे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच सन्माननीय आनंदरावजी नलवडे यांचाही सन्मान या निमित्तानं होत आहे. नागठाणे ग्रामपंचायतीचे माजी स्मार्ट सरपंच सन्माननीय विष्णुपंत साळुंखे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. चौंडेश्वरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय श्रीरंगजी गोरे आबा यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. आमच्या संस्थेमध्ये अत्यंत उत्कृष्ट सेवा बजावलेले माजी मुख्याध्यापक सन्माननीय विलास साळुंखे सर यांचाही सन्मान या निमित्तानं करण्यात येत आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि नाफेडमध्ये अधिकारी असणारे सन्माननीय तानाजीराव नलवडे यांचाही सन्मान या निमित्तानं करण्यात येत आहे. युवा उद्योजक आणि आमच्या शाळेचे विद्यार्थी असणारे सन्माननीय नंदकुमार नलवडे यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. पंचायत राज व ग्रामविकास विभाग सातारा जिल्हा या विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय श्री सुनीलजी पाटील यांचाही सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी संपन्न होत आहे. भारतीय जनता पार्टी सातारा तालुक्याचे सरचिटणीस सन्माननीय श्री लखनजी साळुंखे यांचाही सन्मान या निमित्तानं होत आहे. महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी शिक्षक शिक्षकेतर महासंघ महाराष्ट्र राज्य या महासंघाचे सन्माननीय अध्यक्ष आणि आमचे परममित्र सन्माननीय अजित साळुंखे सर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
माननीय शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय विपिनजी साळुंखे सर यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. आमच्या सर्वांचे मार्गदर्शक कृषीभूषण आदरणीय मनोजभाऊ साळुंखे यांचाही सन्मान विद्यालयाच्या वतीने होत आहे. नागठाणे नगरीचे माजी उपसरपंच सन्माननीय अधिकरावजी साळुंखे साहेब यांचा सन्मान या निमित्तानं होत आहे. माजी मुख्याध्यापक अजिंक्यतारा सहकारी कारखान्याचे जे विद्यालय आहे, माजी मुख्याध्यापक सन्माननीय संजय दवडे सर यांचाही सन्मान या निमित्तानं या ठिकाणी होत आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष सन्माननीय आबाजी साळुंखे यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. आमच्या सातारा जिल्हा विद्या समितीचे आणि माजी विभाग प्रमुख आदरणीय ए जे कुंभार सर यांचाही सन्मान या निमित्तानं होत आहे. ज्येष्ठ नागरिक आमचे नारायणराव साळुंखे साहेब यांचाही सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्तानं होत आहे. या कार्यक्रमासाठी आजी माजी प्राचार्य, शिक्षक, गुरुदेव बंधू भगिनी, सेवानिवृत्त सत्कारासाठी सर्व उपस्थित असणारे नातेवाईक यांचाही सन्मान या निमित्तानं आमच्या विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक महापुरे सर, सन्माननीय कुंभार सर, टेबोने सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या समारंभासाठी आलेल्या महिला मान्यवर जे आहेत त्यांचा सन्मान आमच्या विद्यालयाच्या पर्यवेक्षिका धांदणे मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. नागठाणे गावामध्ये पिण्याच्या पाण्याची बऱ्यापैकी अडचण आहे आणि गेली अनेक वर्ष आमच्या रामकृष्ण विद्यामंदिर आणि सिनियर कॉलेज यांना मोफत निरंतर पाणी पुरवठा ज्यांनी केला ते कैलासवासी रामचंद्रजी कदम यांच्या कुटुंबियांनी अनेक वर्ष स्वतःची पाईपलाईन करून आमच्या शैक्षणिक संकुलाला मोफत निरंतर पाणी पुरवठा विना मोबदला गेले कित्येक वर्ष केलेला आहे. या कुटुंबाचा सन्मान करणं हे आमचं कर्तव्य आहे. रामचंद्र बाळकृष्ण कदम यांचे स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबियांनी मोफत पाणी पुरवठा दिलेला आहे. त्यांचे सुपुत्र आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय उपाध्यक्ष विजयराव कदम यांचाही या निमित्तानं सन्मान माननीय आमदार मनोजदादा घोरपडे यांना विनंती करेन की विजयजी कदम यांचा सन्मान या निमित्तानं आपल्या शुभहस्ते करावा. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या विद्यालयाला ज्यांचं कायम सहकार्य असतं आणि सिनियर कॉलेजच्या विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष गणेशजी साळुंखे यांचाही सन्मान या निमित्तानं या ठिकाणी होत आहे. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं, आजी माजी मुख्याध्यापक, सर्व गुरुदेव कार्यकर्ते या सर्वांचा सन्मान.